Biryani का राईस रहेगा और 45 kg आपने मटन डाला अभी. पूर्ण मोठाचा मोठा एक टोपच भरलेला आहे. बघा किती गर्दी आहे, किती क्रेज आहे बघा पब्लिकचा, तुफान गर्दी आहे. आणि हे पार्सल देताना पण हो. आणि हा
आणि आता असं वाटतं की एवढा वेळ थांबून बिर्याणी खाणं म्हणजे Worth it, worth it.
worth it. Yes. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज अशा एका ठिकाणी आलेलो आहे जिथे जी बिर्याणी बनते ती एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बनते की 2 तासात फिनिश केली जाते. जवळजवळ 100 ते 150 किलोची बिर्याणी एका वेळेला एका बॅचमध्ये बनवली जाते वेगवेगळ्या टोपांमध्ये. आणि ती बनल्यानंतर अवघ्या 2 तासामध्ये ती पूर्णपणे फस्ताक, पूर्ण कंप्लीट संपली जाते. एवढं वेळ आहे या बिर्याणीसाठी आणि त्यासाठी मी आलेलो आहे Dharavi मध्ये. तुम्हाला स्क्रीनवर ॲड्रेस दिसत असेल आणि त्या रेस्टॉरंटचं नाव आहे, एक लोकल रेस्टॉरंट आहे The Theresa. आणि त्यांच्याकडे आपल्याला एक साऊथ टाईपची बिर्याणी खायला मिळते. चिकन असू दे किंवा mutton biryani असते आणि ते पण आपल्याला बनाना लीफमध्ये खायला मिळणार आहे, केळीच्या पत्त्यावर. तर आपण त्याची मेकिंग बघणार आहोत आणि टेस्ट सुद्धा करणार आहोत. खूप युनिक आहे इथली बिर्याणी आणि त्याच्यासाठीच मी इथे आलेलो आणि मी त्या बिर्याणीची रेसिपी सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जराही स्किप करू नका, स्टे ट्यून. एक एकदम इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टे ट्यून. आणि आता आपण जाणार आहोत Mumbai तील सर्वात फेमस जी बिर्याणी The Theresa. म्हणजे एका वेळेला जी बिर्याणी म्हणजे 100 ते 150 किलो अवघ्या 2 तासात संपली जाते. तर बघा त्याच्या मागचं काय रेसिपी मागे काय गूढ आहे किंवा काय सिक्रेट आहे. सो या मित्रांनो. मंडळी, हा आहे मेनू कार्ड the तेरेसाचा आणि इथे त्यांच्याकडे सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत तुम्हाला जे साऊथ इंडियन डिशेस आहेत, उत्तप्पा, इडली, वडा, मेंदू वडा, जे काही नाश्त्यासाठी आयटम्स असतात ते सगळे ते सुद्धा मिळतात. आणि मी खास ज्याच्यासाठी आलेलो ते हे आहे बिर्याणी. आणि त्याचे रेट्स तुम्हाला मी आत्ताचे दाखवतो, जेव्हा व्हिडिओ शूट करतो त्यावेळीचे रेट्स हे आहेत आता. तर मित्रांनो, आता बघू शकता जी The Theresa ची Famous biryani आता बनवायला सुरुवात झालेली आहे. तूप पण टाकलं जातं, घी पण आणि ऑइल पण. Biryani दादा, क्या क्या डाला इसमें? खड़े मसाले.
एक नंबर. बघा किती बल्क क्वांटिटीमध्ये मसाला आहे, ग्रीन मसाला, कांदा वगैरे टाकलेला आहे आणि मेगा किचनच आहे. कारण बघू शकता जो कांदा आणि जे खडे मसाले टाकले होते ते ऑलमोस्ट आता फ्राय होत आलेले आहेत. प्रॉपर असा रेडिश कलर येतोय आता त्या कांद्याला. आणि आता याच्यानंतर बघूया काय काय टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा, ही जे आता टाकलेलं आहे ही एवढे बल्क क्वांटिटीमध्ये जिंजर गार्लिक पेस्ट होती, अद्रक आणि लसूण याची पूर्णपणे पेस्ट त्यांनी आता याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि काय जो सुगंध आहे इकडे, एक नंबर अरोमा असा सुटला आहे ना इकडे बिर्याणीचा, जो काय यांनी आता जो मसाला बनवला आहे त्याचा एक नंबर. तर मित्रांनो हे बघा पुदिना टाकतायत भरभरून, पुदिना आणि कोथिंबीर टाकलेली आहे पूर्ण बल्कमध्ये. सो आता बघू पुढे काय काय येतं ते. आणि ते बघा स्ट्रक्चर कसं बिर्याणीचं जो मसाल्याचं आहे ते येत चाललेलं आहे त्याला, एक नंबर. आणि इथे जो स्मेल पण आहे टॉप नॉच. आणि आता बघूया दादा काय टाकतायत. हे बघा दही पण टाकलं जातं. आता पुदिना आणि कोथिंबीर नंतर त्यांनी दही टाकलेले आहे. ते पण बघा जवळजवळ 1-1 किलोचे 2 पाऊच त्यांनी पूर्ण या बिर्याणीच्या ह्याच्यात टाकलेत मसाल्यामध्ये. तर आता दादा त्याच्यामध्ये बघू शकता हे सगळं टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. तर दादांनी आता त्याच्यामध्ये वेगवेगळे स्पायसेस टाकलेले आहेत. मला तर त्याच्यावरनं रेड चिली पावडर आहे ना सर, और क्या है, धनिया, हल्दी और Biryani मसाला. ओके. आणि हा आहे सर्वात मेन इन्ग्रेडियंट मीठ, त्यांचं एक सर्टन रेशोमध्ये टाकतात ते. आणि हे बघा आता याच्यामध्ये चिकन आलेलं आहे, जवळजवळ 15 ते 20 किलोची बॅच असेल ही. एक नंबर. हे मसाल्यामध्ये पूर्णपणे चिकन आता मिक्स केलेलं आहे आणि पीसेस पण बघा किती मोठे मोठे आहेत. आणि याच्यानंतर आता याच्यावर येणार बासमती राईस. आता चिकन नंतर त्याच्यामध्ये त्यांनी पाणी टाकलेलं आहे आणि या पाण्याला उकळी आल्यावर हे बघा इथे त्यांनी बासमती राईस याच्यामध्ये जाणार. आणि बघा आता ते mutton biryani चालू आहे आणि केवढी मोठी बॅच टाकली बघा बासमती राईसची. आणि हे दरवेळी असं चेक करावं लागतं रेडी आहे की नाही.
तर मित्रांनो, ही आहे chicken biryani चालू आहे. ही दुसरी बॅच दाखवली मी तुम्हाला, एक पहिली मागाशी दाखवली. आणि हे बघा, ही आहे mutton biryani. आणि दादा याच्यामध्ये बघा ड्रायफ्रूट सुद्धा टाकतायत. ही मटन बिर्याणीची बॅच आहे आणि बघा किती मोठ्या क्वांटिटी मध्ये आहे. आणि कलर बघा ना, ग्रेव्ही बघा काय छान दिसते. ही mutton biryani बघा आणि मटन बघा केवढं टाकलेलं आहे त्यांनी क्वांटिटी मध्ये, एक नंबर. सर कितना केजी डाला रहेगा मटन अभी? 30 kg, 45 kg mutton. एक जो अपना क्वांटिटी सेट है उसके हिसाब से डालते हो. 35, 30 to 35 K range में biryani का राइस रहेगा और 45 kg अपने मटन डाला अभी. तर मंडळी, इथे बघा चिकन बिर्याणीची एक बॅच झालेली आहे आणि बघा त्याच्यावर आता केळीची पानं टाकणार आणि पूर्णपणे सील पॅक करणार व्यवस्थित. जी बिर्याणी आहे ती शिजण्यासाठी 30 किलो बिर्याणी एका टायमिंगला बनते आणि अशा जवळजवळ 7 ते 8 बॅच बनतात एका दिवसात. एवढी Famous biryani इथे द तेरेसाची. आणि आता बघा ते पूर्ण सील करणार वरती, बाजूने कुठे एअर जाता कामा नये, जेणेकरून बिर्याणी प्रॉपर कुक होईल. अंकल कितना टाइम रखेंगे ऐसा?
ये अभी 1 घंटा लगेगा.
1 घंटा लगेगा उसको. ओके, प्रॉपर कुक होने के लिए. ओके. तर मंडळी बघा, मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एक त्यांची युनिक टेक्निक आहे जेणेकरून वरती पण जी काय बिर्याणी असेल वरच्या बाजूची ती पण प्रॉपर कुक होण्यासाठी ही त्यांची एक आयडिया आहे, ती वापरली जाते. मित्रांनो, ही बघा इथे चिकन बिर्याणीची मेकिंग चालू आहे आणि मोठमोठे 3 टोप, जी मुंबईची सर्वात Famous biryani आहे, जी 2 तासामध्ये जवळजवळ 100 ते 150 किलो जी काय बिर्याणी एका वेळेला बनवतात ती 2 तासात संपली जाते. आणि हे बघा, हे टोप बघा, ही आहे chicken biryani, इथे chicken biryani आहे आणि तिथे आहे mutton biryani. असे 3 टोप. आणि मंडळी इथे बघू शकता एका टोपामध्ये जवळजवळ 100 किलोच्या आसपास बिर्याणी असेल, कारण 30 ते 35 किलो चिकन, 30 ते 35 किलो राईस आणि जे काय अजून मसाले पण वापरतात त्याचं सुद्धा वजन असणार आहे. मग अशा प्रकारे 100 किलोची बॅच असेल एका वेळेची. सो बघा 3 टोपात 100 100 असे 300 किलोची बिर्याणी एका वेळेला बनवली जाते संडेच्या दिवशी. तर मित्रांनो, आता एक 5 ते 10 मिनिटांमध्ये जे काय सगळे टोप आहेत chicken biryani मटन बिर्याणीचे ओपन होणार आहेत. आणि त्याच्या आधी तुम्ही बघा, किती गर्दी झालेली आहे इकडे कस्टमर लोकांची. त्यांना बरोबर एक टाइम माहित आहे, त्या टायमिंगला बरोबर एवढे सगळे गिराईक येऊन उभे राहिलेले आहेत. हे जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला बिर्याणी बनते आहे, तेव्हा पण क्राऊड नव्हता आणि आता बरोबर एक 10 मिनिटं राहिलेली आहेत फक्त, जे काय मोठमोठे टोप आहेत ते उघडण्यासाठी. आणि त्यांच्याकडे एक वेगळी पद्धत आहे, chicken biryani बरोबर आपल्याला लेग पीस सर्व केला जातो आणि एक अंड असतं. आणि बघा ती किती क्वांटिटीमध्ये आहे. आता हे दादा आपल्याला करतील, इथे फ्राय करायचं चालू आहे आणि क्वांटिटी बघा. आणि स्टार्ट झालेलं आहे चिकन लेग पीस. हे चिकन बिर्याणीच्या बरोबर आपल्याला एक चिकन लेग पीस दिला जातो आणि एक अंड. आणि बघा आता म्हणजे पूर्ण एक टाइम झोन जो आहे तो सगळ्या कस्टमर लोकांना माहिती आहे आणि त्यानुसारच करतात. जवळजवळ आता आम्ही 1 ते 1.5 तास आहे इथे, पण तेव्हा कोण कस्टमर नव्हते. आता फक्त एक 5 ते 10 मिनिटं राहिलेली आहेत ओपन करण्यासाठी आणि खूप कस्टमर आलेले आहेत. आणि हे बघा, हे चिकन लेग पीस बघा, त्याची साईज बघा, जबरदस्त. एक मेगा फॅक्टरी, Mega kitchen म्हणावं लागेल बिर्याणीचं. रेस्टॉरंट जरी लोकल असलं तरी इथे जो बिर्याणीचा आयटम मिळतो, chicken biryani, mutton biryani, international आहे. एवढे फॅन आहेत बघा. आता हे जे का 3 टोप मी मागाशी तुम्हाला दाखवले मोठे मोठे, 2 तासात, 1 ते 1.5 तासात फिनिश, फिनिश, इन्सेन एकदम. बघा बघा बघा, हे बघा, हे बघण्यासाठी आणि हे दाखवण्यासाठी मी जवळजवळ तासभर थांबलेलो आहे तुमचं. हे पूर्ण आता त्यांची सेटअप चालू आहे आणि बघा कस्टमर लोक पण किती. येस, ये मास्टर जी ने देखो अभी खोला है. आणि हे बघा एक नंबर. आणि आता ते दादा चालू करणार. आणि चिकन बिर्याणीची एक बॅच बघा ओपन केली आहे काकांनी, त्याच्यावरचे जे बनाना लीफ वगैरे काढले आहेत. आणि बघा एवढा छान अरोमा येतोय ना बिर्याणीचा, जे काय मसाले वापरलेले त्यांनी बनवताना, एक नंबर. आणि खाल्ल्यावर पण मला मजाच येणार आहे. तोपर्यंत मी हे बघा, तुम्ही बघा किती कस्टमरची लाईन लागलेली आहे. हे इथे चिकन बिर्याणीसाठी लाईन लावली आहे कस्टमर लोकांनी आणि तिकडे मटन बिर्याणीचा पण एक बॅच इथे ओपन होणार आहे. आणि आता बघा चालू होणार आहे पूर्ण एक तासाभरात. एवढे मोठमोठे टोप आहेत जे बिर्याणीचे पूर्णपणे फस्त होणार आहेत. गिऱ्हाईक ज्यांना वेळ नसतो ते बिर्याणी पार्सल घेऊन जातात. हे बघा, this is the style, unique style. आणि क्वांटिटी पण बघू शकता, गरमा गरम द थेरेसाची Famous biryani. ही chicken biryani आहे आणि त्याच्यावर एक बॉईल अंड दिलं जातं.
आणि हा जो टोप आहे हा मटन बिर्याणीचा आहे. आणि बघा केवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये इथे बिर्याणी बनवली जाते द तेरेसाची. आणि तुम्हाला मी कस्टमर दाखवतो. हे बघा दादा, मित्रांनो, हे बघा दादांनी आता मटन बिर्याणीची पण बॅच पार्सल करायला सुरुवात केली आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे पॅक केलं जातं. एक बॉईल अंड किती मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवलं जातं बघा, एक नंबर. हे mutton biryani आहे आणि त्याच्याबरोबर एक बॉईल अंड दिलं जातं. मंडळी बघा, चिकन लेग पीसची साईज बघा, ओहो एक नंबर. हे chicken biryani बरोबर तुम्हाला एक लेग पीस मिळणार आहे. आणि बघा त्याची क्वांटिटी पण बघा आणि साईज बघा. हा पूर्ण एक सेट होणार chicken biryani, एक बॉईल एग आणि लेग पीस. तर तुम्ही सुद्धा इथे एकदा कधीतरी या, तुम्हाला Biryanilover असाल तर थेरेसाची बिर्याणी नक्की ट्राय करा. Mutton biryani, chicken biryani on banana leaf, एकदम ऑथेंटिक साऊथ इंडियन स्टाईल मध्ये. हो हो, गरमा गरम. Mega factory, mega kitchen, the Theresa chicken biryani, mutton biryani. आता मी पण जाऊन ट्राय करतो, त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये बसतो आणि तुम्हाला सांगतो कशी आहे टेस्ट. मंडळी, मला फायनली एक 10 मिनिटांनी बसायला जागा मिळालेली आहे आणि मी ऑर्डर केलेली आहे chicken biryani आणि mutton biryani. आणि मला इथे कळालं का म्हणजे माणसं मोस्ट प्रिफर करतात पार्सल घेऊन जाण्यासाठी, कारण हे रेस्टॉरंट थोडंसं असं कॉम्पॅक्ट असल्या कारणाने थोडंसं बसायला तुम्हाला अवघड जाईल. त्यामुळे जी मोस्ट ऑफ the माणसं आहेत ती पार्सल घेऊनच घरी जाऊन एकदम निवांत एन्जॉय करतात. मी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी व्हिडिओ इथे रेस्टॉरंटमध्ये शूट करायचं आहे म्हणून मी बसलेलो आहे. आणि माझ्यासोबत आज माझी पार्टनर सुद्धा आहे, ती सुद्धा सांगणार आहे ही जी Famous biryani आहे द तेरेसाची काय टेस्ट आहे तिच्यासोबत. आणि हे बघा, ऑर्डर बाकी पटकन आलेली आहे, एक 2 ते 4 मिनिटात लगेच ऑर्डर आलेली आहे. हे बघा, ही mutton biryani आहे, त्याच्याबरोबर मी तुम्हाला सांगितलं एक बॉईल अंडा येतं आणि हे आहे chicken biryani. तर मित्रांनो, फायनल शोडाऊन, शेवटची वेळ टेस्ट करण्याची आता. आणि हे दादा बघा, हे भरपूर दिवसापासून येतात, त्यांनी मला गाईड सुद्धा केलेलं आहे. Thank you दादा.
एन्जॉय करतायत त्यांनी सुद्धा. पण ह्या दादांच्या मी प्लेटमध्ये बघितलं, त्यांनी हा पराठा मागवलेला आहे इथे, ते म्हणाले फेमस आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला बोललो जी ग्रेव्ही आहे चिकन सल्ला म्हणून, त्याच्याबरोबर हा पराठा म्हणजे खूप फेमस आहे, माणसं खातात इथे येऊन. मी बोललो तो पण मागवलाय मी, तर मी ट्राय करतो. पहिल्यांदा मी ट्राय करतो, नंतर माझी पार्टनर आहे तिला पण मी ट्राय करायला देतो आणि तिच्याकडनं सुद्धा आपण रिव्ह्यू ऐकूया कसं आहे जेवण आहे. The famous chicken biryani, mutton biryani of the Theresa, chicken सल्ला आणि हा आहे फ्लफी पराठा, गरमागरम आहे. हो हो, टॉप क्लास. त्या पराठ्याबरोबर त्या दादांनी सांगितल्याप्रमाणे खूप छान टेस्ट येते. मस्ट ट्राय करा हा पराठा इथे आल्यावर. आणि त्याच्याबरोबर हा चिकन सल्ला एक ग्रेव्ही आयटम आहे आणि मी आता ट्राय करतो. मी याचा फॅन झालेलो आहे the तेरेसाचा लेग पीस. साईज बघा ना, इन्सेन्स आणि एकदम बल्क क्वांटिटीमध्ये बनवलं जातं, ते तुम्हाला मी दाखवलं. आणि हे बघा, हो हो, गरमा गरम प्रॉपर फ्राय झालेला आहे. आणि मी आता एक नंबर. तरी पण मित्रांनो लक्षात ठेवा, रॉ ठेवा तुम्हाला स्वतःला, कारण बिर्याणी चमच्याने खाणं हे खाणं हे मजा नाही. जे आपल्या हातामध्ये जी चव येते ना एखादी <coughs> गोष्ट खाताना, कशातच नाही. Top class. आता मी mutton biryani ट्राय करतो. क्वांटिटी बघू शकतो ना, केवढी मोठी क्वांटिटी, अजून काय पाहिजे तुम्हाला? एका माणसाला खूप इनफ आहे. आता या ग्रेव्ही बरोबर मी ट्राय करतो. हे बघा, बॉइल्ड एग आणि पीसेस सुद्धा भरपूर आहेत. असं नाही की एवढे <coughs> बल्क क्वांटिटीत बनवतायत म्हणजे चिकनचे पीसेस कमी असतील आणि राईस भरपूर असेल असं नाही आहे, पीसेस पण भरपूर आहेत. आणि हे बॉइल्ड एग हे मी आता ही ट्राय करतो. आणि हे बघा, मी मागाशी तुम्हाला दाखवलं, ड्रायफ्रूट सुद्धा आहेत, काजू. ओ हो, वर्थ it आहे. आणि काय एवढे क्रेज आहे एवढा ह्या Theresa बिर्याणीचा, तुम्हाला आता समजलं. एका बाईट मध्ये मी पण फॅन झालेलो आहे. मी चिकन पहिले ट्राय करतो. चिकन पण बघा प्रॉपर कुक झालेलं आहे. एवढ्या मोठ्या बल्क क्वांटिटीत बनवून सुद्धा टेस्ट इकडे तिकडे कुठे गेलेली नाही, प्रॉपर ॲज it is. Mutton बिर्याणीकडे जातो. Mutton biryani सुद्धा मागवली आहे मी, बघा. आणि मटन बिर्याणीमध्ये तुम्ही पीसेस बघा, बाप रे बाप, This is नल्ली. हे बघा, जवळजवळ 5 ते 6 पीस मला इथेच मिळालेले आहेत. एक नंबर, टॉप नॉच. आता मी मटन बघतो शिजलंय का. हे बघा, प्रॉपर कुक झालंय मटन पण. हा, आणि आम्ही पहिल्यांदाच आलेलो इथे ही Mumbai तील सर्वात Famous biryani खाण्यासाठी The Theresa. एका वेळेला जवळजवळ 150 ते 200 किलो बनते आणि एका तासामध्ये फिनिश्ड. एवढा क्रेज आहे या बिर्याणीचा. आता तिचं काय मत आहे या बिर्याणीबद्दल, मला तर आवडलेली आहे, माझ्याकडनं थम्सअप आहे, मस्ट ट्राय आहे. सो आता बघूया माझ्या पार्टनरचं काय म्हणणं आहे. हाय मॅम, कशा आहात?
माझ्याकडे आत्ता तरी आहे ही chicken biryani आहे.
येस.
सो बघूया काय आहे चिकन पीस सोबत.
कधी एवढ्या मोठ्या क्वांटिटीत बनवताना बघितलेस का?
नाही, पहिल्यांदाच आणि एवढ्या लोकांमध्ये आणि प्लस एवढी क्वांटिटी आणि हे बघूया, मी टेस्ट करते.
पहिल्यांदाच.
म्हणजे मी तर बिर्याणीची फॅन आहे आणि फर्स्ट त्याच्यामध्येच मला खूप आवडलं, मस्त आहे.
फॅन आहे.
आणि आता असं वाटतं की एवढा वेळ थांबून ही बिर्याणी खाणं म्हणजे Worth it, worth it, एक नंबर.
आणि हा worth it. Yes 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 yes. तो पराठा त्या चिकन सल्ला बरोबर एकदा ट्राय करून बघ.
आणि ओके, बघते. पराठा पण एकदम छान आहे, मऊ आहे ते आहे थोडा, मी घेते.
चिकन सल्ला घे,
तर ग्रेव्ही जी आहे ना, ती ग्रेव्ही खूप वेगळी आहे, छान आहे, मस्त.
कसा वाटला? म्हणजे आपण नॉर्मल ग्रेव्ही घरी बनवतो तशी नाहीये ही.
तशी नाही. आणि सगळे ते स्पायसेस जे ऍक्च्युअल मध्ये पाहिजे असतात ना, जे मटन चिकन साठी, ते तर लागतात. मस्त आहे पराठा आणि हे तर ट्राय केलं पाहिजे. मी हे खाते, मला तर बिर्याणी म्हणजे खूप आवडते आणि ही येस बिर्याणी मला खूप आवडते आणि एका ह्याच्यामध्ये मी समजू शकते की बिर्याणी कशी असली पाहिजे आणि सगळं प्रॉपर कुक आहे.
बिर्याणी फॅन आहे माझी पार्टनर आहे ती. आता चिकन लेग पीस एका बाईट मध्ये ती फॅन झाली आहे. तर कसं आहे?
चिकन लेग पीस एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
म्हणजे एवढा वेळ थांबून जे वर्थ जे वाटतं ना ते ऍक्च्युअल मध्ये. मला आता मटन वाली ट्राय करायची, मी मटन एकदा ट्राय कर.
अच्छा, मटनची पण ट्राय कर. एवढ्या बल्क क्वांटिटीत बनवतात ना, तर शक्यता असते की एखादा कुक होणार नाही किंवा राईस कच्चा राहील, पण ती गोष्ट मला तरी नाही जाणवली.
बापरे, हे पीस घेत
तुला वाटतंय का?
नाही नाही, मला तर काहीच. ईच अँड एव्हरी राईस तो व्यवस्थित शिजलेला आहे. प्लस हे जे पीस मी जे बघितले ते पीस पण एकदम एकदम सॉफ्ट अशा टाईप मध्ये आहे, मस्त आहे. मी आता हे मटन वाली ट्राय करते.
ओके, मटनवाली कशी वाटले? पहिले घशातनं जाऊ दे खाली. <laughs>
नाही, पण ऍक्च्युली आपण म्हणतो की घशातून खाली गेल्यावर चव लागली पाहिजे, पण हे ऍक्च्युली तोंडात घातल्यावरच चव येते.
तोंडात. अरे बापरे, व्हेरी नाईस.
ईच अँड एव्हरी राईस तो प्रॉपर कुक झालेला आहे, मस्त आहे.
आणि राईस पण बघ ना, पूर्ण बासमती राईस आहे.
वर म्हणजे
जरा एक हातात घेऊन दाखव, त्याची साईज बघा ना.
बासमती राईस आहे. येस,
एक एक घे फक्त, एक दाणा भाताचा.
नाही एक पण, आणि असं आपल्या हातात घेतल्यावर पण कळतंय सगळं एकदम प्रॉपर.
ओके,
असं कुठला हे नाही वाटणार की म्हणजे कुठे काय शिजलेला राहिलाय किंवा काय.
येस,
मस्त आहे. मी तरी एन्जॉय करणार आहे. मला तर बिर्याणी खूप आवडते आणि this is the best.
ओके. म्हणजे कसं आहे एक्सपिरियन्स आहे?
खूप चांगला आहे, मस्त आहे.
ओके
आणि मेन म्हणजे तुम्ही येणार असाल तर त्यांचा जो टाइम आहे तेवढ्यामध्ये या, because 2 तासात संपून जाते. हे मला स्वतःला आश्चर्य वाटत होतं की खरंच ही 2 तासात त्यांचं एवढं मोठं टोप संपून जातं. बट आता बघतोय चव आणि सगळं हे ती खरंच संपण्यासारखी आहे ती.
ओके.
मी तरी रेकमेंड करेन.
तर मित्रांनो, माझ्या पार्टनरला सुद्धा ही जी तेरेसाची चिकन आणि mutton biryani आवडलेली आहे, तिच्याकडनं सुद्धा रेकमेंडेशन आहे. आणि बघा, त्यांच्याकडे एक शिरा पण दिला जातो. Chicken biryani, mutton biryani एका दिवशी असते, त्याच्या थाळीबरोबर ते एक स्वीट सुद्धा देतात. आज शिरा आहे, कधी खीर असते. आणि मंडे टू सॅटर्डे तुम्हाला चिकन बिर्याणीच मिळणार आहे. ओनली संडेला जर तुम्ही आलात तर तुम्हाला mutton biryani सुद्धा टेस्ट करता येईल. आणि माझ्याकडनं सुद्धा रेकमेंडेशन आहे, तुम्ही सुद्धा येऊ शकता. आणि जर तुम्हाला थोडंसं इथे ते कॉम्पॅक्ट वाटत असेल बसायला, तुम्ही घरी जाऊन पार्सल घेऊन एन्जॉय करू शकता. पार्सल पण एकदम फटाफट होऊन जातं. तर मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा जे बिर्याणी लवर्स आहेत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कधी व्हिजिट करणार आहे या थेरेसाची बिर्याणी खाण्यासाठी ते सुद्धा मला कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे जे काही इंटरेस्टिंग व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन पहिलं तुम्हाला येईल. तर आता मी हे कंप्लीट करतो आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.